विश्वास शुद्धतेचा, आनंद आरोग्याचा. शुभकार्य असो वा कोणताही कार्यक्रम, आनंदच्या बासुंदी, श्रीखंड आणि आईस्क्रीमची चवच न्यारी. आनंदची उत्पादने आईस्क्रीम, कुल्फी, श्रीखंड, बासुंदी, दही, ताक, लस्सी, पेढे, कप, कोन आणि बरंच काही. Anand ice cream and milk products, Ramanandnagar, taluka Palus. संपर्क नव्वद अकरा तीस त्र्याण्णव नव्याण्णव, नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावन्न सोळा शहाऐंशी. कराडसाठी नव्वद अकरा सोळा त्र्याण्णव नव्याण्णव. लाडकी बहीण योजनेचे पैसे जनतेच्या हक्काचे, भाजपच्या खिशातले नाहीत, आमदार विश्वजीत कदम यांचा नागठाणे येथे प्रहार. सांगली जिल्हा परिषद व पलूस पंचायत समितीच्या काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ नागठाणे तालुका पलूस येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेत आमदार विश्वजीत कदम यांनी भाजपवर जोरदार टीकास्त्र सोडलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की सध्या भाजपचे काही कार्यकर्ते असा चुकीचा प्रचार करत आहेत की जर स्थानिक निवडणुकांमध्ये काँग्रेसचे उमेदवार निवडून आले तर लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होतील. मात्र हे पैसे कोणत्याही भाजप नेत्याच्या किंवा कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक खात्यातून अथवा खिशातून येत नसून ते महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या घामाचा आणि कराचा पैसा आहे. सरकार फक्त हे पैसे पोहोचवण्याचे माध्यम आहे. त्यामुळे जनतेला भीती घालणं थांबवावे असा इशारा त्यांनी दिला. आमदार कदम यांनी पुढे स्पष्ट केलं की काँग्रेसने कधीही जनहितार्थ असलेल्या योजनांना विरोध केलेला नाही. उलट विधानसभेत बोलताना आपण स्वतः या योजनेतील पंधराशे रुपयांची रक्कम वाढवून ती तीन हजार ते पाच हजार रुपये करावी अशी आग्रही मागणी केली आहे. जनतेच्या पैशातूनच जनतेलाच मदत मिळत असताना त्याचा वापर राजकीय दबावासाठी करणं चुकीचं असल्याचं त्यांनी नमूद केलं. या सभेसाठी वसंतदादा दूध संघाचे उपाध्यक्ष अशोक पाटील, हुतात्मा बँकेचे उपाध्यक्ष बाजीराव मांगलेकर, माजी सभापती जयकर पाटील, श्री विष्णू पतसंस्थेचे chairman Mahadev Mane, P K Patil यांच्यासह काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी म्हणजे काय काय अपप्रचार चालतात. काल रामानगरमध्ये मी एका बैठकीला गेलो होतो. रामानगरचे कार्यकर्ते म्हणले, बाळासाहेब भाजपचे कार्यकर्ते अपप्रचार करतायत. म्हणला कसला? ते भाजपचे कार्यकर्ते असं लोकांना सांगतायत, महिलांना सांगतायत की जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काँग्रेसचे सदस्य निवडून आले तर लाडक्या बहिणीचे पैसे बंद होतील. आता किती अर्धवट रामानगरचे भाजपचे कार्यकर्ते, इथले नाही ना, इथले बरेच रामानगरचे भाजपचे कार्यकर्ते किती अर्धवट असावे की त्यांनी हा असा अपप्रचार महिलांमध्ये करावा की जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काँग्रेसची या ठिकाणी सत्ता आली तरी लाडक्या बहिणीचे पैसे बंद. अरे मी महाराष्ट्राचा आमदार आहे, तुम्ही मला पलूस कडेगावचा आमदार बनवून सांगली जिल्ह्याचे महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्याकरता सभागृहात पाठवताय. मी तर उघड म्हणतोय पंधराशे रुपये देताना कशाला पंधराशे रुपये, तीन हजार रुपये द्या, पाच हजार रुपये द्या, माझं तर दर सभागृहात मागणी, पैसे वाढवा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु हे जे चाललंय या अशा पद्धतीचा अपप्रचार. आणि मला एक सांगा, ही काय पैसे खिशातले देतात काय? एका तरी आमच्या लाडक्या बहिणी महाराष्ट्रातनं, नागठाणमधनं, पलूस कडेगावातनं उठून उभा राहून सांगायचं की मला जे पैसे मिळतात ते भाजपच्या कुठल्या तरी नेत्याच्या कार्यकर्त्याच्या खात्यातनं मिळतात, असं आहे का? पैसे कुणाचे? महाराष्ट्रातल्या लोकांचे. देतंय कोण? सरकार देतंय, पण जनतेचे पैसे लक्षात ठेवा, हे तुम्हा लोकांचे पैसे महाराष्ट्रातले. आणि म्हणून.